पाहिलं की आता रेणुका देवीची रांडाव पौर्णिमा ही पार पडली. रांडाव पौर्णिमेनंतर जेव्हा आपले जग सौंदतीला जाऊन परत येतात तेव्हा आपली आंबील यात्रा साजरी होते. तर हे जग आता येणार आपले शुक्रवारी. शुक्रवारी संध्याकाळी जग आल्यानंतर आपली शनिवारी आंबील यात्रा पार पडणार. तर आंबील यात्रा म्हणजे काय? जेव्हा एखाद्याच्या घरी दुःखद काहीतरी घटना घडते तेव्हा आपण त्याचं सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरी जातो. तर तसंच आता रेणुका देवीवर वैधव्य आल्यामुळे रेणुका देवीला दुःख दुःख झालं आहे. पण हे दुःख तिचं हलकं करण्यासाठी, या दुःखाचं निरसन करण्यासाठी, त्याचं सांत्वन करण्यासाठी तिला जे आवडतो निवेद म्हणजेच भाजी भाकरी, आंबील, वडी हे जे आपण देवीला निवेद करतो, म्हणजे एखाद्याचं दुःख हलकं करण्यासाठी. मग निवद अर्पण करणे म्हणजे काय? निवद देवीला अर्पण करून, बाई रेणुका देवी तू आता ह्या दुःखातनं सावर, तुझ्या पूर्ण परत संसाराला घे आणि या पुन्हा परत आपल्या जगाचा जो कारभार आहे तो तुझ्या हातात घेण्यासाठी आपण तिला नैवेद्य अर्पण करतो. आता 13 तारखेला आपली शनिवारी आंबील यात्रा होईल. तर आंबील यात्रेच्या पहाटेच म्हणजे 12:30 ते 1 वाजता देवीचा अभिषेक चालू होईल. अभिषेक झाल्यानंतर देवीची पहाटे 4:30 किंवा 5 वाजता आरती होईल. आरती झाल्यानंतर नैवेद्य 1-2 वाजताच यायला चालू होतात. त्याच्यानंतर पूर्ण दिवस संपला की दुपारी रेणुका देवीची पालखी सोहळा होईल. देवी पालखीत बसून आपल्या मंदिराभोवती शबीना निघतो, 5 प्रदक्षिणा देवीच्या निघतात. त्याच्यानंतर पुन्हा परत जगांची आरती होऊन संध्याकाळी 8:30 किंवा 9 वाजता आपले जग आपापल्या ठिकाणी रवाना होतात आणि मग आपल्या रेणुका देवीच्या आंबील यात्रेची सांगता होते. तर आपण पाहू शकता की अजून देखील आपण रेणुका देवीला कुठलेही सौभाग्य अलंकार अर्पण केलेला नाही किंवा आपण देवीला कुंकू देखील लावत नाही. आंबील यात्रा जेव्हा होते, आंबील यात्रे दिवशीच आपण देवीला सौभाग्याचं लेणं म्हणजे डोरलं आणि कुंकू हे लावलं जातं. माझी ही प्रत्येकाला नम्र विनंती आहे की येताना शिदा न आणता तुम्ही रेणुका देवीला निवेदच अर्पण करा, कारण रेणुका देवीचं आपण दुःखाचं सांत्वन करणार आहोत. तर प्रत्येकाने या रेणुका देवी आंबील यात्रेचे लाभ घ्यावा हीच विनंती.